बुवाने चांगल्या प्रकारे गजल सादर केला, त्यात मनोरंजन केलं. पण बुवा बोलताना समोर कोण बसलंय याचं पण भान ठेवायचं. आज बोलतोय त्याचाच उत्तर देतोय. ऐका, माका माकड म्हटले या केळला की नाही, या केळला या केळला घासून घासून जेव्हा लाल होता ना, माकड म्हणतं माझीच लाल केळला, ही केळला आता केळला केळला. मगासपासून सांगतोय बारी आहेत. अरे महिला वर्गा विचार करून बोल, विचार करून बोल. बारक्या कसं या गोट दिलंय त्यानं हात धरले अशी गत खांदार घेतलंय तो हे करूक तयार असतो. हा आता तुमच्या भाषेत पुढे काय बोलाक ना, समजणार कसं समजता, समजने वाले को इशारा काफी. बुवा लक्षात ठेवा, ही शाळा ना पांचाळ बुवा, ही हरियाण बुवांची शाळा आणि त्यांका बोलाक लावू आणि आमका बोलायची गरज नाही जास्त. आणि जर बोलाक लागलं तर समोरच्याची खाट घालूक पण कमी येऊचव नाही. आज यांची गुरुजी एवढे सुंदर गायन आहे, बरोबर की नाही? काय विषय? बोलताना समोरच्या थोडाफार विचार करायला पाहिजे, आपण कुठे आहोत, काय करतोय. मी मगाशीच बोललोय की आपल्या गुरूंच्या नावाला काळिंबा कधी लावू देऊ नका. आम्ही याचा भान ठेवतो तरी मग बोलतो. मगाशीच बोलला चार बारी कमी भेटले तरी चालतील, पण दुनियेसारखे आपल्याक नाही गुरुचा. अजून काय दाताचा बुवा, शेवटी आपला जन्म होता, लहानपणापासून होत, दात इकडचे तिकडे होत असं नाही. तुझं काही काम असत, माती बिती भरूची असत तर बिंदास सांग, तुझ्यासाठी फुकट येईल. अरे तो श्रावणातलो, श्रावण श्रावण बरोबर, मालवण तालुका सोन्या, श्रावण गावातलो, हा तालुको दोघांचो एक हा.
अरे ज्याचे दात पुढे एका बिस्किटच्या पुढे, तू ये तुका देतय भोकाचे ओढे. हे परत वसी जाग्यार ये. मंडळी सांगतोय आज माझा गुरुवार, म्हणजे आता बारा वाजून गेलं नाही, बारा दोन, आज गुरुवार आहे, माझा उपवास आज. मग बसल्या पण एकदा पण ना उठलोय, ऐकायचं सांडून तकडे गेलो. हा आता तुका लाज वाटणार बोलतोय ना काय रे? आवाज बसला म्हणजे आठ दहा दिवस कंटिन्यू सलग कार्यक्रम आहेत माझी. सिंगल वारी डबल वारी पण होती परवाच्या दिवशी, काल पर सिंगल भजन होतं. माझे कंटिन्यू कार्यक्रम आहे दहा ते पंधरा दिवस, म्हणून आवाज बसलो तरी पण जेवढो जमत तेवढं आवाज काढायचा प्रयत्न करते. तो खायचं नाव काढीन मग. हा बरोबर. पोटात एक तर अन्नाचं दानव नाही तरी पण मग वाटतंय. होय बारको बारको म्हणताना लय बोलाक लागलो. त्याका वाटलं का सोडीन का असो टाकीन नाही असो करून थैल्या थंय. मल्हारी भोळा जीवीचा जिव्हाळा, मल्हारी भोळा जीवीचा जिव्हाळा, काय सांगू त्याची कहाणी, ओ काय सांगू त्याची कहाणी. म्हाळसा राणीच्या लग्नाचा धनी, पण भानूच्या काळजात जेजुरीचा वाणी. म्हाळसा राणीच्या लग्नाचा धनी, पण भानूच्या काळजात जेजुरीचा वाणी. म्हाळसा राणीच्या लग्नाचा धनी, पण भानूच्या काळजात जेजुरीचा वाणी. मल्हारी भोळा जीविता जिव्हाळा, काय सांगू त्याची कहाणी, ओ काय सांगू त्याची कहाणी. म्हाळसा राणीच्या लग्नाचा धनी, पण भानूच्या म्हाळसा राणीच्या लग्नाचा धनी, पण भानूच्या. जायच्या थंय साईशा ढवण इसकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक मंडळाचे स्वीकारतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मगाशी कधी शाळेत बोलवतो.
काय ते वरकुले बाई होते. तुका खंयचे चाटे नाही तो हे ना कारण क्लास लावलेला खंयचो चाटे चाटे. माका कोकाटे होतो तुका चाटे. हम्म? होय, पण गुलामाचा इंग्लिश लय भारी आहे इंग्लिशमध्ये. एक दिवशी आम्ही गोव्याक गेलो, गोव्याक फिराक, आणि बायकोन माझ्या धय दिल्या, धय धय. आम्ही आपले बसलो आणि चालू केलो खाऊ. तिथून एक फॉरेनर जात होती आणि तिने बघितलं माझा इंग्लिश कच्चा, ह्याचा इंग्लिश भारी, कारण ह्यो चाटेमध्ये गेलेलो ना शिका, एक्स्ट्रा क्लास चाटे. तुझं नायसच करते तुका, ये पुढे ती लय बोललेस. अरे मी पब्लिकचा विचार करून किंवा गुरुजींचा विचार करून कमी बोलायला बघतोय, तू आणि माका बोलायला भाग पाड. हा फॉरेनर जायत होती, foreigner how make this आणि what is this, sorry what is this. माका काय ये ना त्यातला, कारण मी कोका ठेवालो ह्यो चाटे वालो. आता कसं वाटतंय, गार गार वाटतंय. मग असे आवाज काढले ना तर माका खेची आठवण येईल माहिती आहे तुका? स नंबर स नंबरची. ए राजू, ए राजू विकास इकडे. फॉरेनर जायचं तिथे, what is this what is this. माका काय तसं म्हणा ह्यो पोचलो नो गुलाम, इंग्लिश येतं भारी. This is धय, this is धय सांगता. ती विचार how make this, how make this cow's milk boiling and boiling, म्हणजे गायचा दूध तापवायचा म्हणजे बॉईल करायचा, उकळवायचा. स्लीपिंग नाईट म्हणजे थंड करून त्या विरजन घालायचं, बरोबर. आणि सकाळीच morning become a tight, that is धय. विकास बुवा त्याका वाटलं एका भादरूक येता, माका काय जमतच नाही. ये बाहेर ये. नाही जेवता जेवून दे गुलामाक, जेवून दे जा, माझ्या वाटणीचा जेवून घे काय का, कारण ते का माहित आहे बुवा जर जेवक बसलो तर माका पुराचा नाही, बुवा जर जेवक बसलो तर त्या करावाचा नाही, म्हणून आधीच पळालो. बुवा नो येतोय आम्ही.
हा, काय होता भिरवंडेकराचं पुस्तक? नको वाईट थांब बरोबर. हॅलो, बराच काय काय बोललास माका? मी आपलं तेवढं राग नाही मानूच, कारण राग येऊन करतालास काय, बरोबर ना? बोला तर तेवढं बोललंस. सांगतो अरे थंड घी थंड घी शे. हा, आणि काय प्रेयशीचा काहीतरी बराच काय तर मुके बराच काय सांगितलं माऊलीनू. खरं सांगायचं तर मी पण प्रेम केलंय, आठ वर्ष प्रेम, पण त्या सक्सेस केलं एवढं सांगतोय. नाही तर आजकालचं प्रेम आहे, सकाळी एका अंडा असतली, दुपारी एका अंडा आणि रात्री तिसऱ्या अंडा. उद्याचो काय भरोसो नाही. गुलामाक माहित आहे, कारण शिकलो ना, तो शिकलो आता तो तो माझ्याच कोरसला बसान शिकलेलो. एका वाटला त्याकाच ओला घेतलंय. सोन्या, ज्यांनी भजन टिकवलं त्यांच्यासाठी हे गजर होऊन दे, बरोबर की नाही? प्रति शिवराय अवतरले महाराष्ट्राच्या भूमीवर, प्रति शिवराय अवतरले महाराष्ट्राच्या भूमीवर, बाळासाहेब हे नाव जगी झाले अमर, बाळासाहेब हे नाव जगी झाले अमर, बाळासाहेब हे नाव जगी झाले अमर. महाराष्ट्राच्या भूमीवर बाळासाहेब जड झाला जगी झाले अमर. हिंदू धर्म सेना बांधिली संघटना, भगव्या झेंड्याखाली केली स्थापन शिवसेना. जय भवानी शिवाजी, जय भवानी शिवाजी, तुम तुमला गजर. जय भवानी शिवाजी, तुम तुमला गजर. माया मराठीचा श्वास होता हिंदुत्वाचा प्राण. अवघ्या महाराष्ट्रात वाघ आज गेला हो निघून. दीन दुबळ्या दिली शक्ती गोर गरीबा कर. दीन दुबळ्या दिली शक्ती गोर गरीबा कर. एक मागण मागूया आई भवानीच्या चरणी. बाळासाहेबांना द्यावे परत माघारी धाडोनी. आज प्रमोदनयनी, आज प्रमोदनयनी वाया अश्रूंचा पूर. आज प्रमोदनयनी वाया अश्रूंचा पूर. बाळासाहेब सत्य शिवराया अवतरले. हॅलो, अभंग सादर करतोय छत्रपती शिवाजी महाराजांवर.
ज्याचा तिन्ही लोकी झेंडा सरदार राजविंदा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा सरदार राजविंदा, झेंडा फडकविला मानान माझ्या ज्याचा तिन्ही लोकी झेंडा ऐसा योद्धा त्रिभुवनी झाला, ऐसा योद्धा त्रिभुवनी झाला, ऐसा योद्धा, ऐसा योद्धा, ऐसा योद्धा त्रिभुवनी झाला. भवानी मातेचा आशीर्वाद त्याला, भवानी मातेचा आशीर्वाद त्याला, भवानी मातेचा, भवानी मातेचा, भवानी मातेचा आशीर्वाद त्याला. पांग फेडिले स्वराज्यान, पांग फेडिले स्वराज्यान माझ्या मानान. धन्य ती माय जिजाऊ थोर, धन्य ती माय जिजाऊ थोर. धन्य ती माय जिजाऊ थोर, धन्य ती माय जिजाऊ थोर. घडविला पुत्र साक्षात्कार, घडविला पुत्र साक्षात्कार,
घडविला पुत्र साक्षात्कार, घडविला पुत्र साक्षात्कार,
घडविला पुत्र, घडविला पुत्र, घडविला पुत्र साक्षात्कार,
घडविला पुत्र साक्षात्कार, घडविला पुत्र साक्षात्कार.
रक्त सांडोनिया घेतलिया, रक्त सांडोनिया घेतलिया, माझ्या
छत्रपती राजा झेंडा फडकविला
मानान.
माझ्या छत्रपती राजा.
हिंदूंचे दैवत आम्ही त्यास पूजिले, हिंदूंचे दैवत आम्ही त्यास पूजिले,
हिंदूचे दैवत आम्ही त्यास पूजिले, हिंदूचे दैवत आम्ही त्यास पूजिले,
हिंदूंचे दैवत, हिंदूंचे दैवत, हिंदूंचे दैवत आम्ही त्यास पूजिले,
हिंदूचे दैवत आम्ही त्यास पूजिले, हिंदूचे दैवत आम्ही त्यास पूजिले.
परशुराम दासाने पवाडे गायले, परशुराम दासाने पवाडे गायले,
परशुरामदासाने पवाडे गायले, परशुरामदासाने पवाडे गायले,
परशुराम दासाने, परशुराम दासाने, परशुराम दासाने पवाडे गायले,
परशुरामदासाने पवाडे गायले, परशुरामदासाने पवाडे गायले.
करी तया चरणासी नमन, करी तया चरणासी नमन, माझ्या
छत्रपती राजा झेंडा
ज्याचा तिन्ही लोकी झेंडा सरदार राजबेटा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा सरदार राजबेटा, झेंडा फडकविला मानानं माझ्या छत्रपती राजा, भगवा फडकविला मानानं माझ्या छत्रपती राजा, राजा, राजा. धन्यवाद.